नमस्कार, मी गणेशराव आणि तुम्ही पाहतात BBG News TUMSAR. आपण आलेलो आहो भंडारा जिल्ह्यातील प्रसिद्ध धानाची जी बाजारपेठ आहे तुमसर कृषी उत्पन्न बाजार समिती, त्या ठिकाणी शेतकऱ्यांनी धान आणलेले आहे. एकीकडे सरकार सांगतो की आम्ही धानाला जास्त भाव देतो म्हणून धान खरेदी केंद्र सुरू केले, परंतु अद्यापही धान खरेदी केंद्र सुरू झालेले नाही. काही झाले, काही ठिकाणी झाले नाही. शेतकऱ्यांना पैशाची गरज असते, त्यामुळे शेतकरी धान खरेदी केंद्राची वाट न बघता बाजार समितीमध्ये आणतात, त्यामुळे त्याचा किती नुकसान होतो आपण हे पाहूया. अ, तुमचं नाव काय?
कांतीलाल परसराम बोपसे मिटेवानी.
अ, तुम्ही धान खरेदी केंद्रावर का बरं धान नेत नाही?
सेंटर उशिरा सुरू झाल्यानं आपण इथं मार्केटला धान आणलेलं आहे, मग त्याच्या मागे दोनशे रुपयाचा आपला तोटा आहे.
का?
येथे एकवीसशे जाते, तिथं तेवीसशे जाते.
अच्छा.
आता याच्या मागं काय आहे की त्या कट्ट्याचा जो जो पैसा आहे तर तो पैसा आपल्याला काय आहे ती म्हणजे पंधरा रुपये कट्टा त्या भावानं आपल्याला द्यावा लागतो. खरं पाहिलं तर केंद्र, काऊन की त्याचा त्या रेट आहे तेवीसशे रुपये प्लस बोनस. आता प सेंटर उशिरा सुरू झाले ना, त्याच्यात आपल्याला पैशाचा तुटवडा शेतकऱ्यांना, याच्यासाठी मार्केटला आणण्यात आला माल.
अ, भाऊ काय नाव आहे तुझा?
महादेव डोंगरवार.
अ, तू तिथं काय आणलास तू?
मी धान आणलेलं आहे,
का बरं धान आणलास तू?
कारण आतापर्यंत धान केंद्र सुरू झालेले नाही. तर धान केंद्र कमीत कमी पंधरा ऑक्टोंबर ते एक नोव्हेंबरपर्यंत सुरू व्हायला पाहिजे, ते आतापर्यंत अजिबात झालेले नाही. माझ्यापेक्षा असे काही कास्तकार आहेत की ते पैशामुळे त्रस्त झालेले आहेत. म्हणून पैशामुळे त्रस्त झाल्या कारणानं धा धान केंद्र सुरू आत आत्तापर्यंत अजिबात सुरू झालेले नाही. म्हणून असे पुष्कळ कास्तकार आहेत की आपण या बाजारपेठमध्ये आपले धान आणलेलं आहे. आम्हाला मागणी एकच आहे की धान कापणी ज्या वेळेवर होते आपली, त्या वेळेच्या अगोदर कमीत कमी दहा ते पंधरा दिवसा अगोदर धान केंद्र सुरू व्हायला पाहिजे.
अ, तुम्ही बघू शकता आपण शेतकऱ्यांच्या व्यथा जाणलेल्या आहोत. म्हणजे एकीकडे सरकार सांगतो की आम्ही शेतकऱ्यांना पैसे देतो, पण हे वास्तविकता पाहता जे दलाल आहेत, जे व्यापारी आहेत, त्यांच्याकरता ही व्यवस्था निर्माण झालेली आहे. धान निघतो नोव्हेंबरच्या सुरुवातीला आणि केंद्र होतो नोव्हेंबरच्या शेवटीला.
एकीकडे शेतकरी वर्षभर पैसा उधार घेऊन कसा तसा पीक क- अ, काढतो आणि त्याला पैशाची गरज असते, त्यामुळे तो लगबगीने मार्केटमध्ये आणतो आणि या प्रकारे त्याचं नुकसान होतं. एकीकडे बोनस जातो, दुसरीकडे प्रति क्विंटल दोनशे रुपये म्हणजे जवळपास प्रति क्विंटल चारशे रुपये हा त्याचा नुकसान होत आहे. शासनाने याकडे लक्ष द्याव्या आणि नोव्हेंबरच्या सुरुवातीला धान खरेदी केंद्र सुरू करावा अशी शेतकऱ्यांची मागणी आहे.